नमस्कार, Gaon Darpan24 news channel मध्ये आपले स्वागत आहे. तेल्हारामध्ये पार पडला भव्य दिव्य हळदी कुंकवाचा सोहळा. कार्यक्रमाला तब्बल ३,५०० महिलांची होती उपस्थिती. महिलांची हसून हसून मुरकंडी वळली. शहरात प्रथमच अभिनेता क्रांतीनाना मळेगावकर उपस्थित. तेल्हारा शहरामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा लोकजागर मंचचे संस्थापक अध्यक्ष अनिल भाऊ गावंडे यांच्या वतीने तेल्हारा येथील भागवत मंगल कार्यालयाच्या लॉनवर भव्य दिव्य असे हळदी कुंकू सोहळ्याचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सोमवार दिनांक 5 जानेवारी रोजी संध्याकाळी ठीक 6:30 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात झाली. या सोहळ्याकरता शहरात प्रथमच सिने अभिनेता क्रांतीनाना माळेगावकर व त्यांच्या कन्या सह्याद्री यांचे आगमन झाले होते. त्यांच्या विनोदी करामतीने कार्यक्रमात महिलांची हसून हसून मुरकुंडी वळली. या हळदी कुंकवाच्या सोहळ्यात तब्बल ३,५००हून अधिक महिलांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या सोहळ्यामध्ये विविध प्रश्न, विनोदी उखाणे, नृत्य आदी स्वरूपाच्या हास्यमालेचे सादरीकरण अभिनेता क्रांतीनाथा नाना मळेगावकर व सह्याद्री यांनी केले. लोकजागर मंच हे सतत नागरिकांकरता अशा प्रकारचे विविध कार्यक्रम हे अनेक वर्षापासून आयोजित करत असतात. अशा प्रकारचे सोहळे भव्य दिवस स्वरूपात पार पाडण्यासाठी लोकजागर मंच लवकरच एक मोठे विदर्भ नावाचे संघटन तयार करणार असून अनिल भाऊ गावंडे यांनी सांगितले. या सोहळ्याअंतर्गत प्रश्नांची उत्तरे देणाऱ्या महिलांना, विजेत्यांना बक्षीस स्वरूपात असंख्य पैठणींचे वितरण करण्यात आले. तसेच या हळदी कुंकू सोहळ्यात आलेल्या सर्व महिलांना आकर्षक वाण हे पण देण्यात आली. वाणांच्या वितरणानंतर उत्तम जेवणाची मेजवानीही आयोजनतर्फे करण्यात आली होती. गेल्या 3 वर्षापासून विविध शहरात अनिल भाऊ गावंडे हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन करत असतात. प्रतिनिधी विजय गोडे, तेल्हारा, Gaon Darpan24 news channel.
यावर्षी सुद्धा तेच जिंकतील. पुढच्या वर्षी पण तेच जिंकतील.
अगं माझ्या आई 5 वर्षांनी इलेक्शन असते. विधानसभा वर्षाला घेतलं रुपयाला बंगले दिवसाला एक बंगला वाढेल मी.
Stop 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 stop. नवऱ्याची शपथ आहे. स्टॉप. हा, फोडू नका. अरे भया भया, स्टॉप. नवऱ्याची शपथ. काय कुचकाल आहे म्हातारी.
काय करत आहे तुम्हाला बघल्या?
तळ्यात, मळ्यात. खाऊ ना मागे, मळ्यात, मळ्यात. रेडी? मळ्यात. नाही आले, नाही आले. आता येते बघा. रेडी? तळ्यात.